आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. काय अपेक्षा आहेत आमच्या अशा त्यांच्याकडून? दिवसातून एकदा आमच्या खांद्यावरून हात फिरवून विचारा ना, आई कशी आहेस, बाबा कसे आहात, असं मन सुन्न करणारे हे वाक्य नकळत डोळ्यांच्या कडा पाणवणारं आहे. आपल्याकडे अनेकदा वयस्कर व्यक्तींना आउटडेटेड, अडगळीतले सामान असं म्हटलं जातं, परंतु याच सामानाची किंमत आणि ताकद काय आहे हे सांगणारा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिल रोजी सिनेमागृहात प्रदर्शित होत आहे. महेश वामन मांजरेकर दिग्दर्शित जुनं फर्निचर या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा नुकताच दिमाखात पार पडला. या सोहळ्याला अधिक रंगत आणण्यासाठी वैभव जोशी यांच्या सोबतीचा करार या संगीत मैफिलीचेही आयोजन करण्यात आले होते. यात स्वप्नील बांदोडकर, केतकी माटेगावकर, पवनदीप राजन यांचाही सहभाग होता. यावेळी महेश मांजरेकर यांनी काय चुकले सांगणा या मनाला स्पर्शून जाणाऱ्या गाण्याच्या काही ओळी गायला. जुनं फर्निचर या म्हाताऱ्याला अडवूनच दाखवा. ट्रेलरवरूनच हा चित्रपट ज्येष्ठ नागरिकांच्या अस्तित्वावर भाष्य करणारा आहे हे कळतेच. मुलांप्रती असलेल्या कर्तव्यांमध्ये आपण कमी पडणार याची चिंता आईवडिलांना नेहमीच असते, परंतु तीच चिंता, काळजी, जबाबदारी आईवडिलांच्या म्हातारपणात मुलं बजावतात. वृद्धापकाळात मुलांकडून चार प्रेमाचे शब्द ऐकण्याची इच्छा असते. ती इच्छाही ही पिढी पूर्ण करू शकत नसेल तर आईवडिलांनी या वयात कोणाकडून प्रेमाची अपेक्षा ठेवावी असा प्रश्न ट्रेलर पाहून मनात उद्भवतो. आपल्या पोटच्या मुलावरच आईच्या मृत्यूचा आरोप गोविंद पाठक यांनी लावला असून आता या प्रकरणाचा निकाल काय लागणार असे उत्तर प्रेक्षकांना चित्रपट पाहूनच मिळणार आहे. सत्यसाई फिल्म्स आणि स्कायलिंक एंटरटेनमेंट प्रस्तुत जुनं फर्निचर चे यतीन जाधव निर्माते आहेत. जुनं फर्निचरची कथा, पटकथा, संवाद महेश वामन मांजरेकर यांनी लिहिलेले असून यात महेश मांजरेकर, मेधा मांजरेकर, भूषण प्रधान, अनुषा दांडेकर, समीर धर्माधिकारी, डॉक्टर गिरीश ओक, विजय निकम, संतोष मिचकर, अलका परब, शरद पोंक्षे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. चित्रपटाबद्दल दिग्दर्शक महेश वामन मांजरेकर म्हणतात, जुनं फर्निचर या नावातच चित्रपट काय आहे याचा संदर्भ लागतो. अनेक घरांमध्ये हल्ली असं चित्र दिसतंय. बाहेरही अनेक ठिकाणी ज्येष्ठांना जुनं फर्निचर म्हणून संबोधलं जातंय आणि याबाबतचा किस्सा मी स्वतः पाहिलाय. त्यातूनच मला हा विषय सुचला. मी या चित्रपटाबद्दल एक सांगेन, जुनं फर्निचरला कमी समजू नका. त्यांच्यात जी ताकद आहे ती आत्ताच्या तकलादू फर्निचरमध्ये अजिबात नाही. ही ताकद फक्त शारीरिकच नाही तर मानसिक आणि भावनिकदृष्ट्याही तितकीच खमकी आहे. हा चित्रपट प्रत्येकानं आपल्या मुलांसोबत नक्की पाहावा. त्यातून कदाचित मुलांचा दृष्टिकोन बदलेल. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.